राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी स्टोरी आहे ही तुमच्या आमच्यासारख्याच एका मुलाची स्टोरी आहे. बिगर लग्नाचा पोरगा आणि विषय असा आहे की आता कुणी बी असू दे, वयात आल्यावर म्हणजे जुन्या माणसाची म्हणे, बोरं पिकली की त्याला खडं हाणल्याशिवाय राहत नाही. तसं ह्यो वयात आला आणि ह्याची जी नजर आहे ही एखादी आपल्याला जोडीदारीण मिळते का, आपल्या लग्नाच्या आधी कुठं संबंध करायला मिळतात का, अशा प्रकारे याची नजर शोधत होती. घडलं काय, करायला गेला गणपती आणि झाला मसोबा, आणि कसा झाला ही आपल्या स्टोरीमध्ये आपण आज बघू. जिल्हा नांदेड आणि भोकरदन तालुका आणि त्या तालुक्याच्या ठिकाणीच हा राहायला होता गजानन हांडे, वय वर्ष 24. आता वय जरा कमी असलं की थोडी बुद्धी थोडी कमीच असती आणि नांगरचा फाळ मात्र लय रगाट असतो. वय कमी पण बुद्धी कमी, नांगराचा फाळ तराटा अगदी. अशा प्रकारचा पोरगा. आता गजाननचं कसं आहे, थोडी पाची बोटं तुपात असल्यासारखा विषय होता. परिस्थिती बऱ्यापैकी चांगली होती. याचं कारण म्हणजे वडील सेवानिवृत्त होते अधिकारी पाटबंधारे विभागातून आणि पेन्शन चालू होतं. एखादं वही घ्यायची, एखादं पेन घ्यायचा म्हणला किंवा काय घ्यायचं म्हणलं, तुला ट्रिपला जायचं म्हणलं की 1000-500 लगेच मिळायचे. गावाकडे शेती होती, त्याचा चुलता बघत होता, तिथून बी ती वाट्याने दिली होती, चौथ्या वाट्याने, त्यातलं काय उत्पन्न दरवर्षी मिळायचं. म्हणजे परिस्थिती चांगली. पोरगा आता कसं होतं, कधी कधी ज्याला सगळे मिळतं ना त्याला ते खावत नाही, असा बी विषय असतो. हा, ते काय करतं, वळवाळ वळवाळ कुठंतरी घालतं, कुठंतरी खड्ड्यात जाऊन पडणारच बघा. हा, कारण ज्याला खरंच परिस्थिती जाणीव आहे, ज्याला तिकडे सुद्धा पैसे नाही, ते वडापाव खायला सुद्धा काचकुचर करतो की नको बाबा, तिकट्याला पैसे कमी आहेत, आपलं जेमतेमच चला. हा, असा विषय असतो. जसे आवक तशी जावक. आता हा जो गजानन हांडे हा वयात आल्यापासून म्हणजे साधारण सगळ्यांचाच विषय ते असतो. जसं जसं होटावला वाळा फुटायला लागतो, केसांची वाढ होती, थोडं आकर्षण वाढतं, परस्त्रीविषयी किंवा परलिंगी व्यक्तीविषयी आकर्षण वाढतं आणि असं वाटतं की यायला आपल्याला सेक्स म्हणजे काय असतो. आता ते काय जुना काळ राहिलेला नाही, सेक्स म्हणजे काय असतो ते सगळं तुम्हाला मोबाईलमध्ये मिळतं, पण ते बघणं आणि ते प्रॅक्टिकल ह्याच्या जमीन आसमानाचा बदल असतो, हे सगळ्यात खरं आहे. त्याच्यामध्ये सगळं बरंचसं खोटं नाटं असतं, ते फॉरेनचं असतं, तिथं सगळं लबाडीचाच खेळ आहे, तुम्हाला सांगतो. हा, इंजेक्शन देऊ देऊ केलेला खेळ आहे तो, त्याच्यातले नादी लागू नका. ह्याच्या डोक्यात आईला कुठे मिळलं तर बरोबर, पण बेखाड बी होता, कारण पोरगा चांगलाच होता, शिक्षण घेत होता, सगळं व्यवस्थित होतं. आणि हा त्या तालुक्याच्या ठिकाणी भोकरदनला STमधून प्रवास करताना नांदेडला चालला होता. तर ST आली, STत बसला, सीट निम्मी अर्धी ST मोकळीच होती. मग कडेच्या खिडकी शेजाऱ्या सीटमध्ये बसला. आता STत बसल्या त्याला असं वाटतं, अरे शेजारी कोण येतंय, काय येतंय, एखादं सामान आलं, एखादं सणांग आलं तर बरं होईन बुवा आपल्या देवाच्या नशिबाने. आता देव मागतो एक डोळं आणि त्याला मिळते दोन डोळं. तिथं अतिशय देखणी पण स्कार्फ घातलेली स्त्री, हा ती आली बुवा, साधारण 30-32च्या वयाची स्त्री असन. ती स्त्री आली आणि त्याला म्हणली, एक्सक्यूज मी, बसले का इथं कोणी? शे तो म्हणलं, हायला बसले का म्हणजे कोणी बसलं असलं तरी उठून लावीन तू यासाठी, तू काय बघितले मग? नाही नाही म्हणलं, कोण नाही, बसा बसा बसा. ती बसली, thanks म्हणली. मग ते ह्याला अजून व्हायला सुशिक्षित आहे बरं का, म्हणजे बरं आहे बरं का, बरं का तसं, पण बघू आपला आकडा लागलाच लागला, ती आकडा बिकडा घासून तयार. त्याला म्हणलं, तुम्हाला तिची अशी काहीतरी बोलावं म्हणून आम्हाला, तुम्हाला खिडकी शेजारची जागा पाहिजे का? नाही म्हणजे तुम्हाला कसं उलटी वगैरे होत असेल ना. काही काही लोकांना इतका नाद त्या पायांच्या पुढं पुढं करायचा, रा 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 रा. तुम्हाला सांगतो, टिंब टिंब पायी पेशवाई गेली पार. हा आता काय सांगायचं तुम्हाला, पण ती टिंब टिंबाचा नाद काय सुटला नाही लोकांचा. आणि मग शिव मला, नाही नाही ठीक आहे, मला जर तसं अस्वस्थ वाटलं तर मी तुम्हाला सांगन. हां, म्हणजे ही जस काय पार 5 वर्षाचं 10 वर्षाचं वैवाहिक संबंधाची अशी अशी बोलायला लागली एकमेकांसंग. ती बी जरा रिस्पॉन्स द्यायला लागली, शी बी खुश झालं, जरा थाटक बसला, गळी छाती काढून बसला मारायला सेंट. आणि त्या बाईने मारला होता रोज, रोज मारला म्हणजे त्या बाईने सेंट मारला होता रोज नावाचा, असा गुलाबाचा गमगमाट सुटला. पुढचं दोन तो एक दोन म्हातारी, मागची एक दोन म्हाताऱ्याच्या सुद्धा लाळा गळायला लागल्या. मग ते स्कार्फ काढल्यावर तिथे ती लिपस्टिक अन तिथं ते नाकन तिथं ते चाफेकळीसारखं नाकन हरणीसारखं डोळे बघितले होते, याचं फाळकंच उडालं तुम्हाला सांगतो. ह्याला म्हणला लाईफ पाहिजे तर अशी पाहिजे, ही नाही तर काय नाही म्हणला लाईफमध्ये. ही असं जर भेटलं तर काय स्वर्गीय सुखाचा आनंद म्हणला. लई अवघड आहे भाऊ हे असं. हे कसं आहे, देवाच्या दयाने जर आकडा लागला तर लईच बरं होईन भाऊ. मग काहीतरी बोलायचं म्हणून, माझ्याकडे लेमनच्या गोळ्या आहेत, देऊ का तुम्हाला? आता लेमनच्या गोळ्या ही घेऊन बसलो होतं, आता काय असते सवयीला बा, उमदाळलं बिमदाळलं तर. तर ती म्हणली, एक देता का प्लीज? ह्यो तयारच होता, अरे पाकिट देईन तुला, तू काय बोल, ती बँका अख्खी द्यायला बसलाय तू, हा ती अवघड आहे लई. शनी लगी ती लेमनची गोळी दिली, ओळख झाली. स्वतःहून तिने प्रश्न विचारला, तुम्ही कुठे जॉब करता का? शी तर अजून खुश, आणि माझी चौकशी मांडल्या. आणि अशा टायमाला माणूस कधी सांगत नाही की मी बापाच्या जीवावर पेन्शनवर बसून खातोय, मला सेटर आपलं सॉरी, मला 1 रुपया कमवायची केस अक्कल नाही, असं काही सांगत नाही. तो म्हणतो ह्याला काय सांगावं गाड्या.
मी जॉबच्या प्रयत्नात आहेत, पण आपल्याला घरी भरपूर आहे, म्हणजे वडिलार्जित प्रॉपर्टी बरीच आहे, पण मी आपलं जॉब शोधतोय. कसं माणसाने कसं स्वाभिमानी असावं, स्वावलंबी असावं. फार विचार आहेत हा तुमचे चांगले, असं ती म्हणली. ही अजून खुश झालं. आईला म्हणला आकडा एखाद्याच बसायच्या मागं आलाय. पांडुरंगा परमेश्वरा, माझ्या नशिबात हे होतं, तुला काय माहिती. आणि माझं कसं आहे, एवढी देखणी जर मुलगी मिळत असेल तर याला काय माहिती आहे, ती सेकंड हँड आहे, थर्ड हँड आहे का सबकुछ हँड आहे, ह्याला काही तपास नाही ना. माणूस पुरुष विरघळला ना की लय भयंकर विरघळ, तुम्हाला सांगतो. म्हणला असं करा, ती म्हणली ठीक आहे, मला माझ्याकडे माझा मोबाईल घरी विसरला, मला फोन देता का प्लीज. म्हणजे कसं होतं की नांदेडमधून मी आल्यावर माझा फोन चुकून घरी राहिला हो. हा देतो ना, त्याला काय, मला फुल चार्जिंग केलेला आहे, ह्याची 80% चार्जिंग दिलं तिच्या ताब्यात. फोन लॉक काढलं, तिच्याकडे दिला. तिने त्याच्याहून कोणाला तरी फोन लावला, काही नंबर दाबले, पण ह्या बावलाटाला हा ते शेख चिल्लीसारखा स्वप्न बघत बसला. ती काय करते फोनवर काय नाही, ह्यानी अजिबात ध्यान दिलं नाही. आणि तिला वाटलं असेल की बाबा ही थोडं बळसटत दिसतंय. ह्यो जो गजानन हांडे आहे ना, खुश मरणाचा. आईला म्हणला फोन नंबर नाही सोपं आहे का, काहीतरी करून तिचा फोन नंबर आता मिळवायचा आणि आपलं संभाषण चालू होईल, नंतर मैत्री चालू होईल, मैत्रीचं रूपांतर प्रेमात होईल, प्रेमाचं रूपांतर लग्नात होईल आणि लग्नाचं रूपांतर पोरांच्यात होईल, म्हणजे पोरं होत्यान, असं तो स्वप्न बघायला लागला. तिने फोन 1-2 मिनिटांनी परत दिला, thanks हा, हो ना, लिहून it's okay, it's all right, झालं, ऑलवेज welcome. थोडं इकडच्या तिकडे गप्पा मारल्या, तिचा स्टॉप आला, ती उतरली. हा काय तिची आठवण विसरू शकला नाही. त्याने मोबाईलमध्ये बघितलं, तिने जे नंबर डायल केलं तर तिने डिलीट करून टाकलं होतं, याच्याकडे काय प्रूफ नाही. त्या आईला याचं नागोबा टोपलीतून बाहेर निघायच्या आधीच थोडा खाली बसला बा. आईला म्हणला आवडे बा, आता लिंकच तुटली ना, आकडा टाकता कुठं, का बिगर ताराचा टाकता का, तार लागती त्याला. आईला म्हणलं काय करावं आता. तो दिवस तिथंच निघून गेला. हा झोपताना सुद्धा त्याला तासभर झोपायला नाही. तिथं सौंदर्य निळतो, ती ते शेजारी बसली होती. तिथं ते ते त्यांनी जे जे पाहिलं साडीच्या आतून, म्हणजे ते ते आठवत होता. आणि माणसाचं हे माइंड कसं आहे ध्यानात घ्या, ह्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की माणूस कशा प्रकारे विचार करतो आणि माणूस कशा प्रकारे ट्रॅपमध्ये अडकतो. हा असा विषय. म्हणला आईला काय गेली बुवा गेली. आईला एखाद्या वेळेस मोकारीच असं दोन चार हेलपाट मारू काय म्हणला, मिळली तर मिळली परत. <clears throat> त्याला कमीत कमी 8 दिवस लागले ती बाई विसरायला. ती बाई काय त्याला ती मुलगी काय दिसली नाही. तिने परत स्कार्फ बांधला, ती उतरून निघून गेली. आईला तिने नंबरसुद्धा नाही दिला, काय प्रूफसुद्धा नाही ठेवला, काय नाही ठेवला. 2 दिवस गेले, 4 दिवस गेले, आठवडा गेले, 10 दिवस, 13-14 दिवस गेले. साधारण 13-14 दिवसांनी संध्याकाळच्या टायमाला ह्यो तिला थोडा विसरूनच गेला होता. आता काही विषय नव्हता, कारण एवढ्या मोठ्या 140 कोटीत बघता कुठं तिला. अचानक त्याला निनावी फोन आला, नंबर 1. ह्याने लगेच उचलला, हॅलो. तो तिकडचा आवाज त्या पोरीचा होता.
म्हणली, तुम्हाला तुमचे आभार व्यक्त करायला मी तुम्हाला फोन केला आहे. कारण कसं होतं की आजकाल जे किती वाईट आहे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही मला एवढी मदत केली आणि तुमचे आभार कसं म्हणून परत एकदा thanks. हा म्हणलं, तुम्ही आपण नाही का एसटीत एकत्र प्रवास केला होता? हा हा म्हणला, हा तुमचा नंबर आहे का? आणि माझा नंबर तुम्ही घेतला होता का? बरं झालं, बरं झालं. कसं आहे, मी तुम्हाला सॉरी विसरलोच होतो, चहा कॉफी तुम्हाला विचारायला पाहिजे होतं, असं तसं. नाही ना, it's okay. आता तुम्ही कधी आला, आपली ओळख झालेली आहे, तुम्ही कधी आले तर या भेटायला मला, म्हणजे फोन करा आधी, आपण भेटू किंवा चहा कॉफी तुमची घेऊ. ती आपली हसून बोलली. ह्यो म्हणला जमलंच बुवा आपलं, आता आपल्याला जगाची गरज नाही, कुणाची गरज नाही, कुणाची गरज नाही, कोणत्या पाहुणाची गरज नाही, माझं लग्न नाही जमावलं तरी चालन, आपल्याला आपली छावी गावली. हा मी छावा आणि ती छावी, आता ओकेच झाला कार्यक्रम याचा. रगाट पोर त्याला काय आहे, पण डोक्यात कमी, विश्वास टाकणार. म्हणला जमला आपला. म्हणला तुम्ही कधी म्हणताना आम्ही ते ती तिकडून म्हणली माझं नाव नीता आहे आणि मग तुम्ही वगैरे काय मला म्हणू नका, तुमच्यापेक्षा मी लहान आहे, नीता म्हणलं तरी चालेल. ह्याला तर अजून चकाळला, म्हणला आता काय खरं नाही गाडी, आता काय करून काय नाही. वैद्याला जर बुंदी मिळाली ना वैद्याला तुम्हाला सांगतो तर त्याला असं वाटतं, आता ते वैद्यांचं कसं असतं, लग्न कार्य झालं की ते आपली भांडी घेऊन ही घेऊन असतात मग उभी की द्या बाबा, किंवा काही पारधी समाजाची माणसं असतात द्या बाबा, आणि ती मालक काय त्यांना हुसकून देतो, ए थांबा पाहुणराव जेवतात, ए थांबा गावातले लोक जेवतात, लगेच कुठं वाढायचं तुम्हाला तसं. आणि त्यांची अपेक्षा असते बाबा आपल्याला वंजळभर बुंदी मिळावा आणि आपण ती पालावा नेऊन खावा. पण ती पाहुणरावळं कमी जेवतात आणि एखाद्या वेळेस जर चांगली 4-5 किलो बुंदी गठुड द्यायच्या ताब्यात दिलं तर वैद्याला किती आनंद होतो माहिती आहे का? त्याला हेच कळत नाही की इथं खाऊ का पालाव नेऊ, तसा प्रकार झाला. हा तो लय खुश झाला. आता म्हणला ही बुंदी खायची कुठं कशी? तो म्हणला खरं सांगू का, मला तुम्ही पाहता क्षणीच आवडला होता, पण आपलं एक फ्रेंडशिप या म्हणले म्हणले तुमचा पण स्वभाव चांगला आहे तसं, नांदेडमध्ये जर आले ना तर मला फोन करा, मी तुम्हाला भेटायला येते किंवा मी सांगते तिथं आपण भेटू. हा हा म्हणला कवा बी उद्याच मला सवड आहे का तुला उद्या सवड? ह्याला दमच निघायला तयार नाही महाराज. ते म्हणले उद्या नाही पण परवा दिवशी चालेल का? हो हो चालेल ना, सांगा किती तुम्ही म्हणा फक्त कवा यायचं, आम्ही तयारच आहे बुवा इकडं. आणि मग ते म्हणले ठीक आहे परवा दिवशी भेटू. गुरुवारचा दिवस होता, नांदेडमध्ये याला बोला. आता परवा दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी शी याला काय रातभर झोप आहे का? शी तुम्हाला सांगतो चकाचक. ह्याला कसं वाटलं आपल्याला एखाद्या लॉजवर भेटणार, जर यस म्हणले तर नको बुवा आयलं ही असं राहते म्हणून पार कोंबडं सोल्याव कातडं काढल्यावर कोंबडं कसं गुळगुळीत होतं, हात्यार बित्यार सगळं गुळगुळीत गाळून गुळून ओके मध्ये गडी एकदम सेंट इकडं मागणार त्या बघलत मान नको आंबाट वास याला तर सणांग पळून गेल्या काय करायचं, लय अवघड आहे आजच्या जगाचं. नवी कपडे किती त्यासाठी खास गडी मोडलेली, हा ओके अंडर पॅन्ट सकट गडी नावा झाला, म्हणजे कसं स्टायलिश राहायला पाहिजे थोडं. आणि थोडं दोन अंगठ्या घातल्या, त्यात काय विशेष नाही, अंगठ्या घालतात कधी कधी इम्प्रेस मारायला बरं पडतं. एक त्यातली पालिश दिलीच होती मग 350 रुपयाची, एक मात्र त्याची 30-40 हजाराची ओरिजिनल अंगठी होती. असा विषय होता अर्ध्या तोळ्याची.
बसला की सकाळच्या पारीच आता घरी, आता असल्या गोष्टी सांगायचं नाही ना कोणाला, घरी नाही तपास नाही. माझं जरा काम आहे, एक मित्र येणार आहे आणि त्याला भेटून आम्ही येणार आहे आणि थोडं ॲडमिशनचं पण बघायचं अमकं तमकं. 24 वर्षाचा हा गजानन बसला एसटीत, गेला नांदेडला. नांदेडला गेला की बस स्टॉप पशी आला की लगेच मोबाईल काढला की त्याला फोन केला, हॅलो नीता कुठे आहे, आले का तुम्ही? बरोबर ठीक आहे, सॉरी हं, मी एक 5 मिनिट मला दे फक्त, मी येते तिथं, रिक्षा घेऊनच येते, मग आपण रूमवर जाऊ माझ्या, मी रूममध्ये राहते इथं असं तसं. ठीक आहे ठीक आहे म्हणला. रिक्षा ती नीता साईडला बसलेली आणि त्याच्या शेजारी हा नेहमीप्रमाणे तिने अशी गुलाबी साडी बॉर्डर लावलेली, तिचं ते ब्लाऊज पाठण मागं मोकळं, ती एक अट्रॅक्शन प्रकार. तुम्हाला भुंगा माहिती आहे का? भुंगा निसर्ग कसा आहे बघा, फूल जेवढं आकर्षक आहे, गुलाबी आहे, त्याच्यात मकरंद म्हणजे मध आहे आतमध्ये, तेवढे ते भुंगे त्याच्या भोवती जास्त वळतात. हा, आणि धोत्र्याचं फुल बघा, ती पांढरं, त्याच्यात काय लई नाही, त्याच्यात भुंगा येत नाही. सूर्यफूल बघा आकर्षक दिसतं तिथं, तसंच माणसाचं पण, त्यात काय लय बदल नाही. ही शास्त्र सोपं आहे पण लोक समजून घेत नाहीत. जेवढी बाई आकर्षक राहीन, जेवढी बाई सुंदर राहीन, जेवढं काय हे करीन, भुंग तयारच आहेत बुवा. हा, मग तिथं तो हेच. आता ही बाई काय आहे आणि काय प्रकार होता आपण पुढं बघू. ह्याने काय केलं, रिक्षा ती घेऊन आली, रिक्षा घेऊन आली, ते लांबच खुणावली केली, खुणावलं, आला ती रिक्षा, तो ड्रायव्हर, शेजारी ती बसलेली आणि तिने सांगितले कुठली तरी चाळ असन ती. हा गाडी रिक्षामध्ये बसला, हा रिक्षामध्ये बसला की रिक्षा चालू झाली. ही आपलं इतका खुशगडी की ह्याला वाटतं स्वर्ग स्वर्ग म्हणतात ते, वर काय नाही तिकडं, इथंच आहे स्वर्ग. नीता गजानन, गजानन नीता शुभविवाह, हे स्वर्ग आहे. आणि आधी काय मिळलं तर चांगलंच आहे, नाही मिळलं तरी चांगलं आहे, फक्त पोरगी मिळायला पाहिजे असं तिला वाटलं. तिने परत स्कार्फ काय काढला नाही, पण त्याचा जो हात ठेवला त्याच्या हाता हात ठेवला, तिचा मऊ मऊ गरम गरम स्पर्श ह्याला लागला. ही खालून वरून चकाळलं, तुम्हाला सांगतो गजानन. हा, त्याला असं वाटलं काय करून काय नको, आले रिक्षावाला रे नाही तर इथंच किस मारला असता एक, लय खुश झाला. आता म्हणला आता आपला कार्यक्रम परफेक्ट होणार. ती म्हणली आपण रूमवर जाऊ आधी आणि नंतर आपण हॉटेलला जाऊ कॉफी घ्यायला. ह्याला कसं वाटलं रूमवर जाऊ म्हणजे काय कोचा बिचा होतो का काय बाबा, म्हणजे नाही का, म्हणजे ह्याला कळानाच ना मग रूमवर कशाला मग, म्हणजे ह्याला वाटलं आपला बहुतेक खोंड्या होतोय, खोंड्या म्हणजे थोडं आपल्या अनैतिक संमती लय शुद्ध बोलायचं मला लय त्रास होतो, आपलं काहीतरी संबंध होतं ते डोक्यात. आता हिचं कसं आहे तिच्या मनाने सगळं बाबा, ती म्हणजे आता मग हृदयाची राणी, ती म्हणन तसं, तिला विरोध कुठला करायचा नाही, बरोबर तू म्हणशील तसं चल म्हणून लागून गेली. एका चाळीच्या शेजारी रिक्षा उभी राहिली, थर्ड क्लास दिसणारी चाळ होती. शेवटच्या नंबर काय तिथले घर हे पडलेले होते, पत्रे पडलेले, ते खिंडार टाईप, पण एक दोन रूम चांगले आहेत. त्यात एका रूममध्ये एका बोळीतून आत गेला, अशी रूम होती की त्या ठिकाणी त्या रूममध्ये जर मोठ्याने एखादा बॉम्ब आला तरी कोणाला ऐकायला जाणार नाही, त्याला कुठलीही मदत मिळणार नाही. त्या रूममध्ये घेऊन बसा ना त्या रूममध्ये फारसं काही नाही. एका साईडला एक तांब्या, कोपऱ्यात माठ, 10 बाय 15ची रूम, त्या माठ आणि एक बेड. बेडच्या साईडने मोठं रंगीत कागद चिकटावले होते सगळे. आणि ह्या साईडला बिथाड पार असं पडायला लागलेलं, तिकडं काही नाही, पण ते बेड जिथं दिसतंय त्याच्या साईडला रंगीत असे पेपर चिकटावलेले, चमकी पेपर असंही. आणि ती माठ एक ती बघितलं त्याने, आईला रूम आहे, रूमवर येऊन बसला. आता मात्र त्याला थोडी एक 20% भीती वाटायला लागली. याचं कारण तुम्हाला सांगतो, ज्या शरीर सुखासाठी किंवा ज्या सुखासाठी माणूस आदाबतो आदाबतो लई करतो, ते जर गपकुनी मिळालं ना तरी माणूस थोडा रिवर्स येतो बघा, मग गरबाडतो. आणि ज्याचा पहिला वेळ आहे ना त्याचंच लय अवघड आहे. ते तिथं बसला, म्हणजे थांब, पाणी वगैरे देऊ का? नाही म्हणला, पाणी नको. ती कोपऱ्यात उभी राहिलेली, हा बेडवर बसलेला. 2 मिनटं झाली असतील फक्त, ते दरवाजा उघडला गेला. त्या दरवाजातून 4 माणसं आत आले, 3 पुरुष, साधारण 25 ते 35 वयोगटाचे 3 पुरुष आणि एक महिला. ती बी भली मोठी जाड होती, अशी रापक्याची रापक्या बाई, नाही दुहेरी हाडाची तसली लय जाड असती बघा डब्बी बाई, तसली एक आत आली. ती बी स्कार्फ बांधलेलं. ती बाई येऊन हिच्या शेजारी नेता शेजारी उभी राहिली, हा बेडवर बसलेला. ते 3 पुरुष लाईनीत उभे राहिले. एकाने दरवाजा लावून घेतला आणि बटन दाबलं की 2-4 हॅलोजन चांगले लाईटीचे तिकडून चालू झाले, एवढी लाईट कॅमेऱ्यात बरं का. हे म्हणजे बहुतेक लग्न किंवा ते शरीर संबंध तसा थोडाफार बऱ्याचपैकी विसरला होता एवढं सगळं बघून. आणि गडी बघितल्यावर तो नागोबाचा कार्यक्रमच झाला होता. ओके, ती आपलं बारीक हा ती अवघड आहे. मग शीतविषय असा झाला की त्याच्यातले 3 पुरुष जे होते त्या 3 पुरुषातल्या एक जणाच्या हातात DSLR camera होता, तुम्हाला सांगतो, चांगला मोठा शूटिंगसाठीचा. 2 नंबरचा जरा म्हणजे रॅशिंग डॅशिंग तब्येतीने मजबूत असे जे दोघंजण होते, ते दोघंजण दष्टपुष्ट असे थोडा गुंड टाईप वाटत होते. त्यांच्या हातात कडीन बिडीन एवढा लांब लांब संजय दत्त आणि जिफऱ्या मागन. आईला म्हणलं काय वानगडे बा हिंदीजी. तेवढं हे केलं, तेवढं त्याने बघितलं की हा थोडा उसना अवसाने त्यांना म्हणला, ए का रे कोण आहे तुम्ही, असं तसं. आता ही उसना अवसान गळून गेलं की त्या दोघी जणी येऊन त्याच्या शेजारी बसले. एक एकीकडं झाडी 100 ग्रॅम, एकीकडं 50 ग्रॅम, हे मधी गजानन बरं का, त्या बेडवर बसली. त्याच्यातली जी दोघं होती त्यांनी खिशात हात घातला, एवढा मोठा 9 इंची रामपुरी चाकू, तुम्हाला लय गदाळ. ते दोघांनी चाकू काढलं. हा चाकू काढलं आणि म्हणले खाली बघितलं का तिकडं काय? म्हणलं काय? त्या खोलीच्या जिथं डेरा होता कोपऱ्यात त्या का तिथले जे फरशी ठेवले त्या फरशा 2-4 अशा उचकटल्यासारख्या होत्या, म्हणजे अशा प्लेन बसायला नव्हत्या. म्हणलं फरशा आहेत, कशा आहेत उचकटलेल्या?
तीन माणसं पुरल्यात आम्ही तिथं आतमध्ये, तुझ्यासारखी असली खलास करून तीन माणसं. तिथे डेऱ्याकडेच बघायला लागलं चायला. मग मी काय करू? आम्ही सांगून तेवढंच करायचं, जास्त डोकं लावायचं नाही. गजानन, त्याचं ते लग्न, ती नीता. म्हणलं, होय नीता, हे काय भानगड, हे काय, हे असं काय काय, हे असं कुठं असतं का? ती पुरुष त्याच्यातला ती गुंड होते त्यातला एकदम म्हणला, ती नीता बिता तिचं नाव नाही, तिचं नाव वेगळंच आहे, तू नको सांगू, आम्ही सांगून तेवढंच करायचं, तुला आम्ही तर जीवन सोडणार तर तुला खलास केल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सांगतो, आळून बसणे काय प्रकार असतो तसा त्याचा पोपटाचा कार्यक्रम झाला. त्याचा पार आळून बसलं, त्याला भीतीने थंड असा घाम सुटला अक्षरशः, हृदयाचे ठोके वाढले. आता मानला खलासच होतो आणि काय करायचं हे बी त्या डोक्यात आहे ना. त्याच्यातल्या एका गुंडाने म्हणला, आमचं जर ऐकलं तर सुटलं नाही तर तुला बोकासला म्हणून समज, आणि तू किती मोठ्याने ओरड, इथं कोण नाही येणार म्हणला, ते तुला आम्ही पुरून टाकणार. ह्याचा खालून वरून घाम सुटला. आता म्हणला फिट गुतलो गाड्या, आता काय मी जगत नाही. हां, ह्या बाईच्या नादाने, हे आंटीच्या नादानं घे सेक्स. ते आपल्या तोंडात मारून गेला. आला काय म्हणजे मनातल्या मनात त्रास व्हायला लागला त्याला की काय बॉ या बायांच्या नादाने कुठं गुतलो. पुढची स्टेप अशी झाली. आता त्यांचं काय इच्छा होती किंवा काय प्लॅन होता हे तुम्हाला सांगतो. त्यांनी सांगितलं दोघांच्या केला, तुझ्या शरीरावरचे सगळे कपडे घाल. आयला मग कपडे म्हणजे काय नवे नवे नाही काढ, तू काढले कपडे, आखे कपडे, अंडरपॅन्ट कशाला ठेवली ती पण काढ. आता ही लाजलं ना, गडी असतो तो लाजतो बरं का, असं काय नाही, गड्याला गडी नाही लाजत, पण बाया दोन इकडे एक ती 100 ग्रॅम मोठी डब्बी बाई, इकडं पाताळ बाई, दिखणी बाई, आणि त्याच्यामध्ये अख्खे अंडरपॅन्ट काढलं म्हणजे लय अवघड विषय आहे. तुम्हाला सांगतो, परिस्थिती अनुभवून बघ काय झाली असेल त्याला, नाही तर बॉकासला काढच. आम्हाला अंधार अंधार करा ना, मग काढतो, अंधार नाही काढ, हा नाही तर ठोकला तुला. आणि तू एवढा लाजतो कशाला? बाया बघा कशा 0 मिनिटात काढत्यात. त्यांनी लगेच असा चाकू त्या बायकोड केला, ती नीता 0 मिनिटात साडी फेकून दिली, परकट फेकून दिला, ब्लाऊज फेकून दिला, आखी नंगी पुंगी. इकडे 100 ग्रॅम, ही तो लय बी दिसायला लागलं बोंगळं झाल्यावर. हिकाळची बोंगळी, हिकाळची बोंगळी, शोभी अंडरपॅन्टवर. ह्यांनी परत अंडरपॅन्ट खाली ओढली, पण काय रिस्पॉन्स नाही बुवा. ही रिस्पॉन्सची वेळ आहे का? लय बेकार. तो जगातला असा माणूस होता की तो इकडे बसला, इकडं 50 ग्रॅम आहे, इकडे 100 ग्रॅम आहे, 2 इंच इकडं, 2 इंच इकडं, डबल डबल 2 इंच, हां, धूमधडाका, एकावर एक फ्री, सगळं ओके. पण 9 इंचाचे दोन चाकू पुढे आहेत, काय करायचं महाराज? अशा परिस्थितीमध्ये कुठलाही लफडेबाज वासनांद आंबट शौकीन गावू नये अशी परमेश्वर प्रार्थना आहे तुम्हाला सांगतो. हां, इकडं एवढं जातीवंत सौंदर्य, इकडं एवढं सौंदर्य, दुप्पट सौंदर्य म्हणता येईल, म्हणजे डबल सौंदर्य, आणि 9 इंचाचं दोन दोन रामपुरी चाकू, ह्याला काय तुम्हाला सांगतो. आणि सेक्सचा अजून एक विषय असा आहे, की त्या चाकूवाल्याने सांगितलं याला, आता ह्या बेडवर तू मधी झोप. त्या मधी झोपला, दोन चिकटल्या त्याला, इकडून एक बाई आणि तिकडून एक बाई. आणि ती तिसरं होतं ते कॅमेरा घेऊन सावधच शूटिंग चालू झाली यांची. आणि ते हाताला बिताला अशा थोड्या चोळायच्या नाही का, किसिंग बिसिंग करायच्या. ते काय डायरेक्ट हे काय करत नव्हत्या, पण असं नुसतं आपलं चोळाचोळी असं दोघांनी. ह्यो मधी हे थरथर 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 कापायचा मधी. आता लय आणि काय म्हणावं आणि काय बोलावा, लय अवघड आहे. आता त्यो म्हणजे त्याचा विषय असा आहे, मऊ मऊ बाई, गरम गरम बाई, देखणी देखणी बाई, हिच्याकडे बघायचा खुश व्हायचा, तिकडे बघितलं की रामपुरे बघितला की परत तो गप बसायचा. लय बेकार काम. ह्याचा सांगतो, इतकी वाईट अवस्था झाली तिथं. त्यांनी त्या अवस्थेत ते 3.5 ते 4 मिनटं होता. त्याच्यात त्यांनी शूटिंग केलं, ती दोघं तिथंच. आणि ती त्यांनी काय थोडं आपलं चोळाचोळी केली आणि 4 मिनटं झाली, त्यांनी कॅमेरा बंद केला. त्या बाया दोन्ही उतारल्या, त्यांनी पटापटा कपडे घातली. ही बघते ना सगळं. ह्याला बी काय माहिती आहे का आता ही मला जीवन सोडत्यात का मारत्यात, हेच मरणाचं बी आहे सगळ्यात वाईट. ती सेक्सन बिक्सन लफडण बिपडन जाळ झाला म्हणे, 10 डबल राख केलं त्या सेक्सवर, मला जीव नका मारू गड्या. म्हणजे ती इतकं घरबाडलं. पण त्याच्या डोक्यात आलं की बा यांनी काय केलं, यांचा प्लॅनिंग काय आहे. मग त्याच्यातल्या एक जणांनी म्हणले तुला जीवन सोडतो, अंगठी काढून घेतली पहिल्यांदा हातातली. आणि ती काढाय कुणी घेतली तुम्हाला सांगायची गरज नाही. ती नीता जे नाव सांगितलं होतं ती त्यांचेच गँगची मेंबर होती. तिने अंगठी काढून घेतली. याला सांगितलं तू आता इथून तुझं सगळं आमच्याकडे व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ जर टाकला ना तुझे पाहुणे रावळे मित्रपरिवार तुला जेवढे ओळखणार लोक सोशल मीडियावर आम्ही टाकणार. हा सगळे ही म्हणजे नांदेड सेक्शन टाकणार किंवा महाराष्ट्र सेक्शन टाकणार किंवा भारत सेक्शन, गावरान सेक्शन, व्हिलेज सेक्शन काही टाकणार, त्याच्या अंडर आम्ही टाकणार. तुला जर हे करायचं असेल तर आम्हाला फक्त 1 लाख दे, तुझा व्हिडिओ आम्ही डिलीट करतो. तू तुझ्या घरी जाऊन दे गाडी, मी आमच्या घरी जाऊन दे गाडी, जमतंय का बघ. ह्यो ह्याला ह्याने डोकं चालवलं. आता ह्याला एवढी अक्कल होती की हा म्हणा कमीत कमी इथं पुरायची तरी नाही, तो फारसे आधीच काढलेले आहेत नाही का, तिथं जर जाण्यापेक्षा ठीक आहे ठीक आहे म्हणून निघाला. कपडे बिपडे घातली. तो मला सांगतो त्यालाही मनात असा विचार केला की आयुष्यात ब्रह्मचारी राहावं पण ह्या बाईच्या नादाला लागू नाही कधी. असं तो इतका ट्रॅपमध्ये आला, त्याला खालतीवरती सुसाना काय घर गाठलं तिथून नांदेडवरून तो परत बोखरणला आला, स्वतःच्या घरी आला. अन्नावर ध्यान नाही, पाण्यावर ध्यान नाही, की ह्याच्या डोक्यात एकच, सुटलोय तर मी खरं आहे तडाख्यातून, पण हा व्हिडिओ जर सगळीकडे जर पांगावला तर माझं काय होईन बाबा, मी काय करावं बाबा, काय मरून जावा का, मी कुठं पळून जावा का, एवढी प्रॉपर्टी. आणि आईबापाला भेट होतं आणि बाप मग आपला शासकीय सेवेत अजून निवृत्त झालेला माणूस, त्याला काय वाटन, आपल्या परिवाराला काय वाटन, बहिणीला काय वाटन, मावशीला काय वाटन, नातेवाईकांना काय वाटन, ह्याचं डोकं पुरं हँग झालं तुम्हाला सांगतो.
दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजताच फोन चालू झाला त्या गुंडाचा, पैसे जमा कर, तुला संध्याकाळी 5ची वेळी 6 वाजता व्हिडिओ आम्ही अपलोड करणार, 5 वाजे पैसे द्या. ह्यांचं पैसेवाल्याला कसं आहे, गरिबाला कुणी मदत करत नाही, पण ताकावाल्याला ताक कुणी देतं, गाडीवाल्याला गाडी कुणी देतं आणि पैसेवाल्याला पैसा देतात, गरिबाला कोण देत नाही, असा विषय असतो. मग नातेवाईकांना सांगतोय. यांनी काय केलं, याला म्हणला थोडंफार हे करून काहीतरी डोकं लावून 20-20 हजारांनी <coughs> दोन नातेवाईकाकडून पैसे घेतलं आणि 20,000 रुपये त्याच्या अकाउंटला होतं, 60,000 रुपये काढले आणि ते म्हणले नंबर सांगा. नंबरवर त्या 60,000 तर सोडलं बा. 60,000 सोडलं की 40,000 राहिले. 1 लाखाची बोली ना, मला 60च जमल्यात, सोडलं त्या नंबरला, 40 राहिल्यात. आता 40 म्हणले कवा सोडणार, मला 2 दिवसात टायमिंग द्या असतं. आता ते त्यांना मिळलंच, ते त्यांना माहिती आहे की हे तो 60 दिलं म्हणजे 40 देणारच आहे आणि तशी बी अंगठी बी आली आणि लाखाला गंडा तर घातलाच होता. पण हा जो पैसेवाला नेत्याने सांगितलं होतं एसटीत म्हणला ना ह्यो मी लय भारी आहे, मी आमकं तमकं, ही कार्यक्रम झाला हो की तिने सांगितलं यांना की कमीत कमी 5 एक लाख घ्या, 10 एक लाख घ्या, लुटा याला. हा ही आंबट शोकनाचा कार्यक्रम असा होतो तुम्हाला सांगतो. मग ह्यांनी काय केलं, मला 2 दिवसात टाईम द्या, तेवढ्यात मी करतो. एक जीवाचा जीवलग त्याचा मित्र होता, त्या मित्राला त्यांनी फोन केला, मला बोलायचे जरा, सगळी कथा सांगितली. मित्र हुशार होता, इंजिनिअरिंगच्या ह्याला होता. मला ऐक, ह्यांची जी मागणी आहे ही असं नाही की ते 60 दिलं 40 दिलं तरी परत मागणार परत मागणार, तुला आयुष्यभर पैसे मागणार, ह्यांना उपाय नाही. हे जे गँग आहे ना, हे पकडून देण्यासाठी आपण सायबर क्राईम नावाचं सेपरेट विभाग काढला आहे पोलिसांनी. आपण तिथं तक्रार करू. पोलीस स्टेशनला गेले त्याच्याबरोबर, ते तक्रार केली जायला सगळा प्रकार सांगितला. त्या पोलिसांच्यातून ती वर्ग नांदेड शहर पोलिसांच्याकडे ती केस वर्ग करण्यात आली आणि नांदेड शहर पोलिसांनी अत्यंत शितापीने तुम्हाला सांगतो, ही जी 2 महिला आणि हे 3 पुरुष ह्या 5ही जणांना पकडलं गेलं. आणि याच्या स्टेटमेंटनुसार त्या खोलीवर हा पोलीस याला घेऊन गेले त्या गजाननला खोलीवर. याच्या डोक्यात साई म्हणलं फारशा आधी काढा भाऊ, ही काय मी कसा सुटले मला माहिती, याच्या खाली 2-3 मारल्यातच त्यांनी म्हणले. त्या फरशा दिल्या होत्या, त्या फरशासुद्धा पोलिसांनी काढल्या, उकारल्या, पण त्याच्या खाली काय सापडलं नाही. ते समजा माणसाला घाबरवण्यासाठी त्यांनी केलं असं, त्या खाली काय तसं काय गावलं नाही किंवा मर्डर बॉडी बिडी काय गावली नाही. मग शिव म्हणला बरोबर ठीक आहे ठीक आहे, नाही तर मी गेलो असतो बा तिथं. अशा प्रकारे ही संपूर्ण रॅकेट सापडलं आणि ह्या रॅकेट ही घटना घडलेलं मार्च महिन्यात घडलेली आहे, साधारण 2 महिन्यापूर्वीचे विषय. आणि हे तुम्हाला सांगते पाठीमागचं खरं कारण आता समजा थोडाफार विनोदी भाग सोडून द्यायच्यातला, पण महत्त्वाचं म्हणजे तुम्ही रेल्वेत एसटीत कुठेही प्रवास करताना बस स्टँडवर एखादी अतिसुंदर स्त्री तुम्हाला जर येऊन लगट करायला लागली, फोन मागितला, आपली वस्तू द्यायची नाही.
तू नको, कशीच नको, फुकाट नको, पैशावर नको, कशीच नको, त्यांच्यापासून लांब राहा. अनेक प्रकारचे ट्रॅप आहेत, ह्या ट्रॅपमध्ये ह्या पुरुषांना अडकवलं जातं आणि त्याच्या त्या वेगवेगळ्या प्रकारे काही तर नुसतं मोबाईलमधून समोर समोर आल्या ना एखादी मुलगी, तर त्या मुलीचा जो चेहरा आहे तो एखादी नग्न स्त्री आहे ह्याच्यातली फॉरेनची, पाश्चिमात्य देशातली, त्या स्त्रीवर हिचं मुंडकं बसावत्यात. कसं ते कॉम्प्युटरमधून आणि तिथं ते शरीर संबंध दाखवणार, ते व्हिडिओ तिला दाखवणार, हे बघ तूच आहे का नाही, तुझा चेहरा आहे का नाही, ते ओरिजिनलसारखं दिसतं, तुमच्या माहिती सांगतो. आणि मग तिला तिचा बलात्कार होऊ शकतो, तिला पैसे त्यातून लुटलं जाऊ शकतं. अशा प्रकारे भयंकर काही मुलींनी त्यासाठी आत्महत्यासुद्धा केल्यात. हे जे सायबर क्राईम आहे हे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सायबर क्राईमला पोलिसांचंच एक विभाग येतो आणि त्याला मदत करा. सायबर क्राईम आज पैसे एखाद्याच्या अकाउंटमधून चोरण्यापासून ते अशा प्रकारे लुटमार करण्यापासून टोटल सायबर क्राईमला आपण सगळ्यांनी सावध राहा. आणि आपला जो सबस्क्रायबर माणूस आहे ना, आपल्याला बघणारा, शो फसणार नाही, मला खात्री आहे. याच्या शेजारी ऐश्वर्या जरी आणून बसले ना तरी तो म्हणेन नको, ते मला जमत नाही म्हणेन, ते अभिषेकन ते तिकडंच कार्यक्रम करतो मी, आम्हाला नको, असा विषय. आपली माणसं फसत नाही, पण नवीन जे कोण असं ना चॅनलवालं, तर त्यांनी ह्या स्त्रियांच्यापासून मुलींच्यापासून सावध राहा. हा, एखाद्यानेच शाळकरी मुलगी तिने काय मदत मागितली परिस्थिती बघून, तो भाग वेगळा आला. पण नखरेल नटलेल्या सेंटचा वास बीस असं तुम्हाला तरी जाणवलं तरी धोका ओळखा, जीवसुद्धा तुमचा याच्यामध्ये जाऊ शकतो. आणि ह्याच टोळीचं, आता ही जी टोळी पकडली, ह्याच टोळीचं समजा पैसे घेण्याचा लाख लाख 2 लाख 4 लाख ह्यांचा घेण्याचा हिशोब होता, त्या प्रकारे ते काम करत होते. त्यांना जर एखादा डॉक्टर भेटला असता, सर्जन, त्यांची अशी टोळी असली की बाबा फक्त आत घ्या रूममध्ये, एक एवढं इंजेक्शन द्या किंवा एवढी गुंगीचं औषध द्या, पुढचं मी बरोबर करतो, दोन्ही किडण्या खालास ना महाराज, दोन्ही किडण्या काढून घेतल्या. रॅकेट कुठलंही असू शकतं. ह्या महाराष्ट्रात किंवा आपल्या भारतात जर गायब होणार त्यांचा काही तपासच नाही, अशी जर 8% ऐकली ना तर तुमचं याड पळून जाईल. इतकी माणसं गायब होत आहेत, मोठमोठे रॅकेटसुद्धा आहेत. पोलीस यंत्रणा त्याच्यासाठी सतर्क आहे, कार्यरत आहे, पण काय काय गुन्हेगार इतके शार्प निघाल्यात, माणसं सापडत नाही. कसल्याही प्रकार तुमची फसवणूक होऊ नये आणि महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था टिकावी म्हणून माऊली तुम्हाला ना आम्हाला मदत करायची. बाग जर आवडला असेल तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.